सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी शेतात राबराब राबून घेतलेल्या पिकाच जी नुकसान करणारी मानसिकता असेल मला वाटतं त्या मानसिकतेला राक्षसीच लागेल कारण माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला तर अशी भावना होत नाही कारण या ना माळ त्यांचं पूर्ण कुटुंब या बागासाठी झटत आणि एवढ्या ह्याच्यातनं आता एक जी गडाला आलेला आहे ती तोडताना सुद्धा आपल्याला कारण त्या आंतर प्रवाही औषध असल्यामुळे ती काढून टाकलं जेवढ्या ह्याच्यावर पडलेला आहे निदान तेवढं झाड तरी वाचवल जी शेतकरी आहे ती करतायत आणि मी तुमच्या माध्यमात एवढ सांगतो की अशा वृत्तीनं जर कोण शेतकऱ्याचं नुकसान करत असेल तर मला वाटतंय पोलीस प्रशासनानं ह्याची योग्य ती दखल घेऊन त्याला अतिशय कठोर <laughs> कठोर शिक्षा त्याला देणं गरजेचं आहे कारण आज जर अशी लोक पाठीशी घातली तर उद्या कष्ट करणाऱ्या अनेक शेतात उद्या ही तन्नाशी घेऊनच तयार की पुन्हा मला वाटतं ह्याचा पाय बंद व्हायला पाहिजे ह्या वृत्तीचा पाय बंद व्हायला पाहिजे आणि ह्या घटनेचा सुद्धा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि निश्चितपर्यंत या कुटुंबियांना आम्ही पुन्हा फुलाची पाकळी निश्चितपणे त्यांना या संकटातून पुढे जाण्यासाठी निश्चितपणे आम्ही आमच्या माध्यमातून पण मदत करू आणि प्रशासनाला शासनाला सुद्धा विनंती आहे माझी की ज्या पद्धतीचं नुकसान या शेतकऱ्याचं झालंय त्या नुकसानीची दखल घेऊन शासकीय पातळीवर सुद्धा ह्याला स्वरूपाची मदत पडली निश्चितपणे ज्या पद्धतीनं घटनाक्रम आता बाकीच्या लोकांनी सांगितलं गावातल्या की तोच ग्रस्त तेच क्षेत्र बाग पूर्ण फळानं लकडलेली असताना त्याच्यातून काटाड्या फिरवायच्या हो म्हणजे माल पूर्ण डॅमेज कसा होईल हा प्रयत्नही त्यांनी ह्याच्या पाठीमागच्या वर्षी केलेला आहे आणि मला वाटतंय अशा पद्धतीनं वारंवार प्रत्येक वर्षी आर्थिक नुकसान शेतकऱ्याचं करायचं पण करायला कुणाचं नुकसान उद्योग उद्योग उद्योगपती आहे वर्षात गरीब माणसं आहेत शेतकरी रानामध्ये काबाड कष्ट करायचं रक्ताचं पाणी हाडाची काढं करायची आणि फळ पिकवायचं मला वाटतं अशा पद्धतीनं या वृत्तीला पायबंद वेळीच घातलाच पाहिजे आणि निश्चितपणे पोलीस प्रशासनाने ते शोधून काढावे आणि जोपर्यंत याचा शोध लागत नाही आणि त्यातला जो कोणी सूत्रधार आहे तो समोर येत नाही तोपर्यंत आम्ही अगदी पोलीस प्रशासनावर प्रशासनावर दबाव टाकून त्याची सखोल चौकशी होऊन न्याय द्यायच्या दृष्टीने आम्ही पूर्णतः प्रयत्नशील राहू आणि मीच नाही माझ्यापूर्वी सोपल साहेब असतील बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी येऊन गेलेत आणि आम्ही सगळेजण एकमुखानं ह्या वृत्तीला कोणीच पाठीशी घालणार नाही वृत्तीचा प्रत्येक जण निषेध करत आणि ह्या वृत्तीनं जेणे काही कृत्य केलं ते पण समोर येऊन त्याला कटोरात कठोर शिक्षा कशी होईल जेणेकरून पुन्हा अशी कोणी हिम्मत करणार नाही याची सुद्धा काळजी पोलीस प्रशासन त्या ठिकाणी घेणं गरजेचं आणि आम्ही